जनावर बघा कशी खाते ते. पाऊस असला तरी बी जनावरासनी काय नाही हो, खाते ते आरामशीर जनावर खाते. निवडी टकरा घेऊन ही जमिनीच फक्त वाटोळ करते, काय करत. आता बदलले ते बघा, त्या जागेवरून दुसऱ्या जागेला, दुसऱ्या जागेवरून त्या जागेला बदलले ते. जागेला जागा बदलली की जनावर खातंय बी आणि चिखल बी होत नाही. काय पाऊस तर काय कमीच येईना, का कसं करायचं आणि काय. आत्याचं तर वर्षश्राद्ध आले बघा. आणि आता कसं करायचं नेमकं लयच कोडं मोठं पडलंय. आता काय करायचं? हां, लय म्हणजे लय अवघड झालं बघा. अगं शेरडं खरडं का वरडाय, ट्रॅक्टर आलं म्हणून. तिकडून बघा ट्रॅक्टर आलेलं दिसतंय, ते शेरडं खरडं वरडायला लागले ते. काय वैरण तर पाऊस पडायला लागला पण वैरण कमी आली पाक. आता वैरण कमी झाली बघा. काय करायचं आणि काय नाही. वैरण पूर्णपणे पाकच ही झाली, संपलेली आपली वैरण. आणि हो का रात्री इकडं जनावर बांधलेली जागा दावतो तुम्हाला मी. ही जागा, ही जनावराची जागा होती बघा रात्री बांधलेली आम्ही, कारण तिकडं बांधायला येतच नव्हतं. तिकडं काय डबरी खांदलेली ती बिचारी येईना बिन काहीच होईना, ते लयच अवघड झाले. नसती खांदली तर परवडली असती, खांदून तर काय उपयोग आहे. झालं त्याचा टायमिंगला तर बरं वाटलं, नाही का करायचं या. हां, उगाच त्याला पैसा लागा कार म्हणले आणि लय अवघड आहे. बसते जनावराकडेच आहे बघा मी. वाडा ही सगळं झाडून काढला. महिना झालं बिचाऱ्यांनी वाडाच लोटला नव्हता. ते वाड्यातला थर ना थर थर ना थर काढला, नवऱ्यानं काढला आणि म्या भरून टाकल्या. मोपून 50 ते 60 पाट्या निघल्या. आणि टप हिरवं टप आमचा हिरवा हे आहे बघा, तसलं टप निघल्या. ते काय सांगायचं तुम्हाला आणि काय नाही. आपण नाही बघणार तर काहीच होत नाही. सगळा वाडा ना वाडा लुटून काढला बघा, झाडून झुडून काढल्याशिवाय भाग नाही हो. स्वच्छता पाहिजेलच ना. परिसरात स्वच्छता असली तरच चांगलं आहे, नाही परिसर चांगला दिसत नाही. परिसराला स्वच्छता ही आहेच आणि केलीच पाहिजे, तर माणूस निरोगी. नाही कशाचा माणसाला काहीतरी दुखतंय ना आजारी पडतंय ना काय ना काय होतंय, काय लय अवघड आहे हो. पाऊस तर कमी येईना, दळणं दुळणं करायचे ते अजून. काय मनाने करते ते आचारी ही सांगते नाही म्हणा, पण जरा करू ही लागितलं पाहिजे ना आपण. मी केली आहे बघा आजपासून आपली सुरुवात.
मी काय बोलत नाही, गप्प बसती. वर्ष श्राद्ध होतं गप म्हणजे गप बसते. काय तुमच्या मनानं करायचं ते करा, आपलं फक्त काम करू लागणे, दिसल ते काम करणे. कोणाच्या थोबाडाला लागाय नको, कोणाच्या काय नको, काय सकट नका. मला होईल तेवढं आपलं करणे, नाही होईना तर गप बसायचं. का घेणं देणं मग आपल्याला आहे. ही कशाच झाड आहे कमेंट करून नक्की सांगा बघा. जवळ जाऊ तुम्हाला हे कशाच झाड आहे एवढं नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तुम्हाला कशाचं वाटतं ही झाड आणि ही बी कशाला असते? तर बी पाक वाळून गेले ते बघा ह्याचं. तुम्हाला कशाच झाड वाटतंय एवढं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडं पाऊस आहे का नाही? तुम्हाला असं वाटून देऊ नका की मी कमेंट वाचत नाही. कमेंट वाचते मी, सगळ्याच्या वाचते, वाईट बी वाचते आणि चांगले बी वाचते. तुम्हाला रिप्लाय फक्त देत नाही मी, कारण तुम्ही म्हणताय रिप्लाय देत नाही बिचारी, वाचत नाही काय नाही. पण मला वाचा येतं काय, मी अडाणी नाही, कळलं का? माझी पोटापुरती शाळा झालेली आहे, त्यामुळे एवढी काय इडी नाही मी, अडाणी बी नाही. मग शाने येड्या येड्याला शाण्या शाण्याला याड लावणारी बाई आहे मी. पण गप बसते हो. आपल्यासाठी आपल्या सासूनं केले ते आपण केलं पाहिजे थोडं ना. हां, म्हणून मी शांत आहे, म्हणून सासूला करू लागते, सासूच्या वर्षश्राद्धाला करू लागते हसते. ते हसनी वाटतंय काय बाई बिचारी आता गप बसली. मी तरी बी गप्पच आहे. पसारा निहून लावते काय, सगळं करते काय. माझी खोली ना खोली आपूट पूर्ण केली, सगळं नेलं आहे तिथलं बरं का, तरी बी गप बसले मी. कारण घटा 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 घुट्टी आहे, काय करू, लय म्हणजे लय टेन्शन येत आहे. पण आपण बोललं की माझं आधीच सगळ्याला थोबाड दिसतंय, म्हणून मी पूर्णपणे गप्प आहे. काय करायचं, आ अवघड झाले. पाऊस पाणी आलं म्हणलं की लय चितचित चितचित होतं या. काळ्या रांडा तर का नाही, पाऊस म्हणलं की वाहनच येत नाही ती, काय नाही ती. कारण आमच्या टेंभुर्णी भागातच म्हणजे आमच्या वडिला तिकडे जाताना रस्ता बिलकुल सकट रस्ता नाही. काय सांगायचं तुम्हाला काय, थोडा पाऊस पडला म्हणलं की डांबरी गाड्या लावायच्या आणि तिथनं बघा किलो 2 किलोमीटर 3 किलोमीटर चालत जावं लागतं. आणि मी शाळेला जात होते तेव्हा 5 ते 6 किलोमीटर चालायचे यायला जायला, एवढं चालणं होतं. आणि आईबापाची आपली हाय गरिबी म्हणून आपण गटागटा गुटतोय, काय करायचं आणि काय. म्हणून ह्यांच्या जरा चाव चालली हो. मी शांत आहे का, असू द्या, ही करते ती मलाच जिथं तिथं हे करते ती, म्हणून मी गप्प आहे. पण ह्यांच्या बापाला मी ऐकते का कोणाच तरी? हां, ह्यांना अजून हिंगा दावलं नाही म्या. आता वर्षाला होस तर गपचिप आहे मी, काय गपचिप आहे मी. कशी कशी करते ती, कुठं कुठं उड्या मारते ती, काय काय आपल्याला सांगते ती, काय काय केलं पाहिजे.
बोलत सकट नाही घुमाडी, बोलत सकट नाही, बघत सकट नाही. नाही बघ ना बाया, तुझ तू कर खा, मला काय घेणं. खा वाटली टोपल्यातली भाकर घेऊन खाईल, बशील बोंबलत. तुला काय आता माझं काय, तू खा पी म्हणणार आहे का मला कोण काय? हां, आपल्याला खा वाटली खावं लागेल, नसली तर बसावं लागेल, असं येळ आहे माझ्यावर. तरी बी आपली गप्पच आहे मी, काय करायचं आणि काय. पाऊस चालू आहे बरं का मित्रांनो. हो का, माझ्या अंगावर टिपकं पडत्या का नाही तर बारीक आहे बरं का, लय मोठं नाही. हो का, थोडं थोडं दिसतं रे बरं का, थोडंसं. पाऊस चालूच आहे, पावसात बसले बघा. कारण काय होतंय, मसराच्या खुट्या ठोकलेल्या कणाकण उपसून पळते ती, कुठं बी जाते ती. मसरं आहेत शेवटी ती लगेच उपसते ती, एका इसक्यास नको म्हणाल तिकडं जाते ती. आपलंच धान आहे, दुसऱ्याच धान आहे, नीटनेटके बांधावं लागते ती. म्हणून बघा आता बदलायच्या ती, म्हणून बसली आता मी. तर आता बांधती खुट्या ठोकते जनावराच्या, म्हणजे फुगते ती. नाही दूध, हे दूध काढून सकट द्यायची नाही. वाड्यात तर एवढा घाण झालते, आळ्या झालत्या वे, निसत्या निसत्या निसत्या. कुठे कुठे मिशन आणले ना साहेबांनी, हां, त्याच्या खाली झालं नाही काय नाही काय नाही, सगळं वाडा घाणजार. हां, नवऱ्यानं खोऱ्यानं खांदलं आणि भरत बी नव्हता बरं का नवरा, माझी मीच भरून उचलून नेऊन टाकत होती. म्हणलं आता एकटा नवरा काम करतोय, आपण बसून चालतंय का, काय ना काय केलं पाहिजे. ते करते स्वयंपाक, कशाला त्या थोबाडा लागाय जाऊ म्हणलं अजून. म्हणून माझी मी आपली बाहेरच होती, बाहेरचंच करावं म्हणलं. परत अजून मी केलं चांगलं नाही केलं स्वयंपाक म्हणत बसेल, आपली गप्प बसायचं. अवघड झाले, काय करायचं, ह्या पावसाचंच अवघड आहे, दुसरं काय नाही. आता आत्याचं वर्ष श्राद्ध आलं आहे बघा, 29 मे आत्याचं वर्ष श्राद्ध गुरुवार येतोय. आणि तुम्ही बी नक्की या आत्याच्या वर्ष श्राद्धाला. आणि पाऊस फक्त नसला, पाऊस नसलं की माणसं येते ते जाते ते, पण पाऊस असल्यावर शक्यतो गाडी तर येता येत नाही. मग चार चाकी घरोघरी आहे का? तर आमच्या वडिलाला दोन चाकी नाही, मग चार चाकीची कुठं अपेक्षा करू? हां, इथं म्हणले तर मग वडील आता काय माहिती कसं होतं आहे त्यांचं, यावं तर लागणार, कार्यक्रम आहे शेवटी म्हणल्यावर. हां, लय अवघड झाले. तुम्ही बी या नक्की या कार्यक्रमाला, 29 मे गुरुवारी.